गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. मागच्या दोन भागामध्ये मी रस्ते आणि विजेचा प्रश्न लोकांच्या मनात थोडासा आणून दिला. आजचा प्रश्न आहे पाणी. पाणी हे आपलं जीवन आहे, स मानवाचं जीवन आहे, सजीव जीवाचं जीवन आहे. पण खरंच पाणी हे शेतकऱ्याचं जीवन आहे, निसर्गाने दिलेलं देण आहे. नद्या, नाले, पाऊस, ओढे, त्याच्यावर सरकारने बंधारे बांधले, पूल बांधले, कॅनल खोदले. खरं म्हणजे या पाण्यावर आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याचं जेवढं पाणी आहे त्याच्यावर समान हक्क पाहिजे, पण तसं असताना दिसत नाही. शेकडो मैल विदर्भामध्ये पाणीच नाही. मराठवाड्यात म्हणलं जाते पण पाणीच नाही, प्यायलासुद्धा नाही. सगळं पाणी एकवटलं कुठं तर पश्चिम महाराष्ट्रात. ऊस इंडस्ट्री, याला एक पर्याय आहे. सर्व शेतकऱ्यांना हा लावून धरला पाहिजे, आपल्या आपल्या लोकप्रतिनिधीसमोर मांडलं पाहिजे. अनेक योजना सरकार करते, लाडकी लईन, लाडका भाऊ, अमकं तमकं, फुकट खैरात आहे. ती खैरात बंद करून अहो आम्हाला कर्जमाफीसुद्धा नको, नको कर्जमाफी, नको तुमची भीक, हक्काचं काहीतरी द्या, हक्काचं पाणी द्या. याला एकच पर्याय, नदी जोड प्रकल्प. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या लोकप्रतिनिधीला हा मुद्दा लावून धरला पाहिजे. अरे बाबांनो, जे आपल्या भागातल्या नदी आहेत जिथं पाणी आहे ते जोडा आणि त्याला कॅनलचा दर्जा देऊन ते कुठल्या ना पद्धतीनं पद्धतीनं सर्व महाराष्ट्रभर जशा शरीरामध्ये नसा आहेत तशा खेळवा. नुसतंच कोल्हापूरला पाणी, सगळं पाणी कोल्हापूरला पुरात बुडतंय, त्यांच्या नाकातोंडात पाणी चाललंय. दरवर्षी पुरानं त्यांचं नुकसान होतं आहे आणि आवर्षणानं आपलं नुकसान होतं आहे. मग याचा काहीतरी बॅलन्स झाला पाहिजे, याचं समान वाटप झालं पाहिजे. मध्यंतरी नदी जोड प्रकल्पाचं काढलं होतं, पण ते कोणी केलं नाही. फार पैसा लागतो, पण अवांतर पैसा भरपूर खर्च करतात. बंद करा रस्ते, दोन वर्षे रस्ते बंद करा, दोन वर्षे सगळ्या योजना बंद करा आणि सगळं एकदम. मग आम्ही नाही मागणार काय, आम्हाला हक्काचं पाणी मिळाल्यास. अजून एक याच्यावर पर्याय, पाणी नाही ना मग द्या ना आठ माही पाणी, कशाला बारा माही देत आहे. पण नाही घडत तसं, त्यांना ऊस करायचा ना, ऊसावर सगळं राजकारण आहे.
साखर कारखान्यात, साखर कारखाना साखर सम्राटाच्या हातातच हा महाराष्ट्र आहे. मग त्यांना ते ऊस नसल्यानंतर त्याचं जीव जाईल. मग करा ना आठमाही पाणी द्या, ज्याला ऊस करायचं त्याने स्वतःच्या पाण्यावर करावं, सरकारच्या पाण्यावर काय? सरकारचं पाणी द्या ना सगळ्याला समान वाटप. मराठवाड्याला तेवढं द्या, प्रत्येक जिल्ह्याला तेवढं द्या, विदर्भाला द्या, कुठूनही द्या, पण द्या. हा पाणी प्रश्न जर सुटला, सगळ्याला समान वाटप मिळालं, अतिवृष्टी पूर परिस्थिती संपेल आणि आवर्षण संपेल. सर्वांना समान वाटप दिल्यास जी पिकं आहेत चांगली चांगली जी पिकं आहेत येतील ना, कोणी तळं करल, कोणी साठवणूक करल आणि ह्या पद्धतीनं आपल्याला फळबागासुद्धा करता येतील. आणि हे समान वाटप झालं पाहिजे. हा मुद्दा आपण सर्व आपल्या लोकप्रतिनिधी लावून धरला पाहिजे. मध्यंतरी गेल्या वेळेला फडणवीस साहेबांच्या सरकारने एक चांगला चांगला योजना काढली होती, अतिशय चांगली, की जी आमचे सोलापूरला एक मुंडे साहेब कलेक्टर होते, त्यांची डोक्यातली कल्पना आहे ती, पाणी अडवा पाणी जिरवा, जलयुक्त शिवार, प्रत्येक शिवारामध्ये प्रत्येक दोन एकरामध्ये चाऱ्या मारल्या आणि पडणारं पाणी तिथेच मुरवलं. खरंच ह्या योजनेचा फार चांगला शेतकऱ्यांना फायदा झाला. आमच्या तरी भागात झाला, मला तरी झाला. आमच्या बोरचं मेमध्ये एप्रिलमध्येच बोर कोरडे पडायचे, आता कोरडे नाही पडत, चालतात जूनपर्यंत बोर चांगले चालतात. विहिरीला पाणी वाढलं हंगामामध्ये चांगलं वाढतात आणि त्याच्यावर आपलं हंगामी बागात कशाने पण फार चांगल्या पद्धतीने झालं. शाश्वत पाणी आपण तुरीला देऊ शकतो, सोयाबीनला देऊ शकतो, मक्याला देऊ शकतो, ज्वारीला देऊ शकतो, गहू करू शकतो, फक्त ऊस करू शकत नाही. वैरणी करू शकतो, आपल्या चांगल्या वैरणी होतात ह्या शाश्वत पाण्यावर. आणि हा जलयुक्त शिवार जो प्रोजेक्ट आहे आणि गाळमुक्त धरण, हे गाळ काढले आमच्या भागामध्ये फार चांगली काम झालं. प्रत्येक छोट्या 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 बंधाऱ्यामधले गाळ काढले आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये टाकलं. त्याच्यामुळं तो हलक्या हलक्या जमिनीत गाळ पडल्यामुळे तो सुपीक झालं आणि त्याची खोली वाढल्यामुळे त्याचं पाणी वाढलं आणि भरपूर पाणी झालं. आमचा उत्तर सोलापूर तालुक्यात कसलाही कॅनल नाही, पण आम्हाला कधी पाण्याची टंचाई भासत नाही, कारण हे जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण ही योजना चांगली राबवली. ही प्रत्येक भागामध्ये शेतकरी लावून धरलं पाहिजे. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार न होता लोकप्रतिनिधींनी, लोकांनी, शेतकऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं आहे. कुठं चालू आहे, कसं चालू आहे, किती चालू आहे, किती बिल काढतो आहे, चांगलं करतो आहे का, सगळ्यांनी साथ देऊन करावं. शेतकरीच म्हणतात न करताच बिल काढा, नका ना करू, आपल्याच पायावर कुऱ्हाड हाणून घेऊ नका. मग ही योजना राबवा आणि अशा पद्धतीचा धरणापासून, पावसापासून, कॅनलपासून आणि जलयुक्त शिवारापासूनचा जो काय पाण्याचा प्रश्न आहे आपले आपण सोडून घ्यावा आणि सरकारने त्याला सध्या लोकप्रतिनिधी त्याचा चर्चा करावी आणि पाणी प्रश्न सुटलास कोणाला आपल्याला भीक मागायची गरज पडणार नाही. आणि हे पाणी प्रश्न आपण लावून धरावा, सोडवावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.